श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, गोकर्ण महिमा निरोपिलासी, श्री गुरु राहिले किती दिवशी, वर्तले पुढे काय सांग. तू गुरुमूर्ती कृपा सिंधू, माझे मनी लागला वेधू, चरित्र ऐकता महाआनंदू, अत्योल्लास होतसे. परिसोनी शिष्यांचे वचन, संतोषे सिद्ध अति गहन, सांगता जाहला विस्तारून, श्रोते तुम्ही अवधारा. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती, राहिले वर्षे तीन गुप्ती, तेथुनी श्री गिरिपर्वता येती लोकानुग्रहासी. जयांचे चरण दर्शन करिता जाण, समस्त तीर्था समान, चरण पवित्र वितत पुरणा. वेदश्रुती बोलती. समस्त तीर्थे गुरुचरणी, तो का हिंडे तीर्थभुवनी, लोकानुग्रह करणे म्हणोनी, जाती आपण परियेसा. मासचारी क्रमोनी तेथे, आले निवृत्ती संगमाते, दर्शन द्यावया भक्त लोकाते, पातले तया कुरवपुरा. कुरवपूर महाक्षेत्र, कृष्णा गंगा वाहे तीर, महिमा सांगता असे अपार, भूमंडळात दुर्लभ. तेथील महिमा सांगत विस्तार, होईल बहुकथा, पुढे असे अखिल चरित, सांगेन एक एक चित्ते. श्रीपाद राहिले कुरवपुरी, ख्याती जाहली भूमीवरी, प्रकट महिमा अपरंपारी, सांगता विस्तार असे देखा. जे जन भजनी भक्तीसी, सौख्य पावती अप्रयासी, लक्ष्मी कन्या पुत्रेसी, जे जे चिंतिले पावती. समस्त महिमा सांगावयासी, विस्तार होईल बहुवसी, नामधारका परियेसी, सांगेन किंचित तुझा आता. पुढे अवतार व्हावया गती, सांगेन एका एक चित्ती. श्रीपाद कुरवपुरी असती, कार्यकारण पुढे असे. अवतार व्हावया कारण, सांगेन त्याचे पूर्वकथन, वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण होता तया ग्रामी. त्याची भार्या होती ना एक, नाम तियेचे अंबिका, सुशील आचारपती सेवका, महापुण्य सती देखा. तिथे पुत्र होऊनी मरती, पूर्वकर्म फळ अर्जिती, अनेक तीर्थव्रत आचरती, तिने केली परियेसा. ऐसे असता होणार गती, पुत्र जाहला मंदमती, माता स्नेह करी प्रीती, अपूर्व आपणासी म्हणोनी.
वर्धता माता पित्या घरी विप्रात्मज वाढला अति प्रीती करी. व्रतबंध करीती कुळाचारी वेदाभ्यासी घालावया. विद्या न ये तया कुमरा मंदमती अज्ञान बहिरा. चिंता वाढे त्या द्विजवरा म्हणे पुत्र मंदमती. अनेक देवारोधुनी पुत्र लाधलो कष्टोनी. प्राचीन कर्म न सुटे म्हणोनी चिंता करी अहोरात्र. अनेक परी शिकवी त्यासी ताडन करी बहुवसी. दुःख होय त्या जननीशी वर्जी आपुले पती ते. पतीसी म्हणे ते नारी पुत्र नाही आमुचे घरी. कष्टे करुनी नाना परी पोशिले एका बाळकासी. विद्या नये वेद त्यासी वाया मारुनी का कष्टसी. प्राचीन कर्म असे त्यासी मूर्ख होऊनी उपजावे. आता जरी तुम्ही यासी ताडन कराल अहर्निशी. प्राण त्यजीन हा भरवसी म्हणोनी बोले पतीसी. स्त्रियेचे वचन ऐकोनी विप्र राहिला निश्चित मनी. ऐसा काळ क्रमोनी होते गया तया ग्रामात. वर्तता पुढे तया स्थानी विप्र पडला असमाधानी. दैववंशे करोनी पंचत्व पावला परियेसा. पुत्रासहित ते नारी होती तेथे कुरवपुरी. याचुनी आपुले उदरभरी जीवित्व करी येणे परी. विप्रस्त्रियेचा कुमर देखा विवाह योग्य जाहला निका. निंदा करीती सकळ लोक मतिहीन म्हणोनिया. कन्या न देती त्यासी कोणी समस्त करीती दूषणी. म्हणती शुष्क वाहे का पाणी उदरभरी येणे विधी. समस्त ब्राह्मण म्हणती त्यासी दगडापरी जन्मलासी. लांछन आणिले वंशासी अरे मूर्खा कुलनाशका. तुझ्या पितयाचा आचार ख्याती असे चारी राष्ट्र. जाणे वेद धर्मशास्त्र त्याचे पोटी तू जन्मलासी. बोल आणिला तू पितयासी घातले पितृव्य अधोगतीसी. भिक्षा मागुनी उदरभरीसी लाज नये कैसी तुझ. जन्मोनी तू संसारी काय करावे पशुत्वापरी. अथवा गंगा प्रवेश करी जन्मोनी वाया म्हणती लोक. ऐसे ऐकुनी ब्रह्मचारी दुःख करी नाना परी. मातेसी म्हणतसे अवसरी प्राण त्यजीन आपुला. निंदा करीती सकळ मज असोनी देह कवन काज. पोसू न शके माते तुझ जाईन अरण्यवासासी. ऐकोनी पुत्राचे वचन माता करी अति चिंतन. शोक करी अति गहन प्रलापितसे ते नारी. माता सूत दुःख करील गेली गंगा प्रवाहात. तेथे देखील जगत धरीत श्रीपादयती स्नान करिता. जाऊनी दोघे लागती चरणी विनविता कर जोडुनी. वासना असे आमुचे मनी प्राण तुझे गंगेत. निरोप द्यावाजी आम्हासी सदती व्हावया कारणासी. आत्महत्या महादोषी म्हणोनी विनवितो कृपा सिंधू. ऐकोनी विप्रस्त्रियेचे वचन पुसती श्रीपाद कृपा करून. काय संकटी तुमचे मन त्यजिने प्राण कवन्या गुणी. विप्रसी तये वेळा सांगती जाहली दुःखा सकळा. म्हणे स्वामी भक्तवत्सला तारावे आम्हा बाळकासी. पुत्राविने कष्टले भारी अनेक तीर्थे पादचारी. केली व्रते पूजा जरी सकळही देवा आराधिले. व्रते उपवास सांगू किती करीते झाली अपरिमिती.
झाला पुत्र हा दुर्मती निंदा करीती सकळजन. वेदशास्त्र संपन्न पती माझा ब्राह्मण त्याचे पोटी जन्मला हा हीन मंदमती दुरात्मा. कृपा करिगा श्रीपादयती जन्मोजन्मी ऐसी गती पुत्र न व्हावा मंदमती ऐसा पदार्थ सांगा मज. कृपा सागर दैन्य हरण म्हणोनी धरिले तुझे चरण शरणागता करावया रक्षण. आलासी स्वामी कृपा सिंधू. जन्मोनिया संसारी कष्ट केले नाना परी न देखेचे सौख्य कुसरी व्याले पुत्र न राहती. वाचोनिया हा एक सूत शेळीच्या गळा स्तन लोंबत वृथा जन्म जाहला म्हणत विनवितसे श्रीगुरुशी. देवा आता ऐसे करणे पुढील जन्मी मनुष्यपणे पूज्य मान पुत्र पावने जसा तू पूज्य जगत्रयासी. सकळ लोक त्यासी वंदिती ऐसा पुत्र होणार गती उपाव सांगा श्री गुरुयती. म्हणून चरणी लागली. श्रमाते उद्धार गती नव्हे मागुती पुनरावृत्ती पितरा सकळा स्वर्ग प्राप्ती लादे ऐसे निरूपावे. वासना असे माझ्या मनी पुत्र व्हावा ब्रह्मज्ञानी बाळपणीच पाहेन नयनी पूज्यमान समस्तासी. श्रीपाद ऐकोनी तिचे वचन सांगती भक्ती कृपा करून करी ओ ईश्वर आराधन पुत्र होईल श्रीहरी ऐसा. गवळणीचे घरी देखा कृष्ण उपजला तो कारणिका व्रत केले गवळणी एका ईश्वराची आराधना. तैसा आराधी तू ईश्वर पुत्र पावसी हा निर्धार तुझ्या मनी आशा भार लादसी म्हणती श्रीपादयती. विप्रसी म्हणे तया वेळी व्रत कसे केले ते गवळी कैसा पूजिला चंद्रमौळी विस्तारावे मज प्रती. तैसेच व्रत करीन आपण म्हणून लागतसे चरणा कृपामूर्ती श्री गुरुराना सांगता झाला तया वेगळी. म्हणती श्रीपाद तियेसी ईश्वर पूजी होतु प्रदोषी मंदवारी विशेषी पूजा करी भक्तीने. पूजा देखिली गवळणी विस्तार असे स्कंदपुराणी सांगेन कथा एक सगुनी म्हणती श्री गुरु तियेसी. ऐकोन श्री गुरुचे वचना संतोषिली विप्रागणा जाऊनी लागे श्री गुरुचरणा विनवितसे तये वेळी. विप्रसी म्हणे स्वामी यासी अभिनव माते निरोपिलेसी देखता पूजा प्रदोषी पुत्र झाला कृष्ण ऐसा. आपण केलिया पूजा जरी फळ पावेन निर्धारी पूर्वी झाले कवने परी विस्तारावे मज दातारा. श्री गुरु सांगती तियेसी सांगेन एक एक चित्तेसी उज्जनी नामनगरीशी जाहले विचित्र परियेसा. तया नगरी चंद्रसेन राजा होता धर्मज्ञ त्याचा सखा असे प्राण मनी भद्र म्हणोनी परियेसा. सदा ईश्वर भक्ती करी नाना परी पूजी अपारी भोळा देव प्रसन्न करी दिधला चिंतामणी एक. कोटी सूर्याचा प्रकाश माणिक शोभे महासुरस कंठी घाली सदा हर्ष तया मनी भद्रसेन सख्याशी.
तया मण्याचे लक्षण सुवर्ण होती लोह पाषाण तेज फाके ज्यावरी जाण कनक होय परियेसा. जे जे चिंतित मानसी ते ते पावे स्मरणेसी. ऐशी ख्याती मानकासी समस्त राजे काक्षा करीती. इष्टत्वे मागती कित्येक मागो पाठवितो ते माणिक बलत्कारे घ्यावया देख राजे वंचिती परियेसा. म्हणती क्रय करोनी देखा माणिक द्यावे आपणा एका जरी न देसी स्वाभाविका युद्धालागी येऊ म्हणती. राजे समस्त मिळोनी पातले नगरात त्या उज्जनी अपार सैन्य मिळवूनी क्षोणी वेष्टिले तया नगरासी. ते दिनी शनिवार त्रयोदशी राजा बैसला पूजेशी शंका न धरी मानसी एकचित्ते पूजितसे. महाकाळेश्वर लिंगासी पूजा करी राजा हर्षी गवळणी कुमरे पहावयासी आली तया शिवालया. पूजा पाहुनी शिवाची मुले म्हणती गवळणीची खेळू चला आम्ही ऐसेची लिंग करुनी पूजू आता. विनोदी करुनी आले आपुले ग्रह सनिधानी एकटवूनी पाषाणी कल्पिले तेथे शिवालय. पाषाण एक करुनी लिंग पूजा करीती बाळके चांग नाना परीची पत्री साडग कल्पिते तेथे पूजेसी. षोडशोपचारे पूजा कल्पिती उदक नैवेद्य समर्पिती ऐसे कौतुके खेळती ते गोपकुमारक. गोपिका स्त्रिया येऊनी पुत्रा ते नेती बोलावूनी भोजन करावे म्हणोनी गेली सकळ बाळके. त्यातील एक गोपी सोनू न जाये भुवना लिंग सोडून त्याची जात माता जवळी येऊन मारी आपुले पुत्राशी. म्हणे कुमारा भोजनासी चाल घरा जाहली निशी काही केलिया न वचे परियेसी तो गोपी कुमारक. कोपे करुनी ते गवळणी मोडी पूजा खेळ अंगणी पाषाण दुरी टाकुनी गेली आपुले मंदिराशी. पूजा मोडिता बाळक प्रलाप करीतसे तो अनेक मूर्छा येऊनी एक क्षण एक पडिला भूमी अवधारा. लय लावूनी लिंगस्थानी प्राण तिजू पाहे निर्वाणी प्रसन्न झाला तो शूलपाणी तया गोपी सुताला. शिवालय रत्नखचित सूर्यतेजे जैसे शोभित लिंग दिसे रत्नखचित जाग्रत झाला तो बाळक. निजरूप धरुनी गौरी रमण उठवी बाळका करी धरून वर माग म्हणे मी प्रसन्न जे वंचिशी ते देईन. बाळके विनविले ईश्वराशी कोप न करावा मातेसी पूजा मोडिली प्रदोषी क्षमा करणे म्हणतसे. ईश्वर भोळा चक्रवर्ती वर दिदला बहुत प्रीती प्रदोष समयी पूजा देखती गवळणी होय देवजननी. तिच्या पोटी होईल सुत तोची विष्णू अवतार विख्यात न करी पूजा वहिली म्हणत पोशिला आपुले पुत्रापरी. जे जे मनी तू इच्छिशी पावेल वेगे धरी मानसी अखिल सौख्य तुझिया वंशी पुत्र पौत्री नांदाल. प्रसन्न होऊनी निरिजापती गेले लिंगायती गुप्ती शिवालय राहिले रत्नखचिती गवळिया घरी तयाचपरी. कोटी सूर्याचा प्रकाश शिवालय दिसे सुरस लोक म्हणती काय प्रकाश उदय झाला दिनकरा. आले होते परराष्ट्र राजे विस्मय करिता महाचोजे द्वेष सांडुनी बोलिते ओजे भेटो म्हणती रायासी. पहा हो पवित्र नगरात सूर्य झाला असे उदित राजा असेल पुण्यवंत ऐसी यासी काय विरोध. म्हणोनी पाठविती सेवकासी भेटू म्हणती प्रीतीसी राजा बोलवी तयासी आपुले गृही नगरात. इतुके होता ते अवसरी राजा पुसतो प्रीती करी रात्री असता अंधकारी उदय जाहला केवी सूर्य. राजे चंद्रसेना सहित पहावया येती कौतुकार्थ दिसे विचित्र रत्नखचित शिवालय अनुपम्य. तेनेची परी गवळ्याचे सदन विराजमान अतिगहन पुसता झाला राजा आपण तया गवळिया कुमारकाशी. सांगितला सर्व वृत्तांत संतोष करी ती राजे समस्त गवळिया राजा तू होई म्हणत देती नाना देश संपदा. निघून गेले राजे सकळ राहिला चंद्रसेन निर्मळ शनी प्रदोष पूजा फळ भयकैची तया नरा. गवळी कुमर जाय घरा मातेसी सांगे सविस्तरा येईल पुढे तुझ्या उदरा नारायण अवतरोनी. ऐसा ईश्वर दिधला वर संशय न धरी निर्धार प्रसन्न जाहला कर्पूर गौर देखिले पूजा प्रदोषाची. मोडलीस प्रदोष पूजा म्हणोनी म्या मागितले त्या शूलपाणी क्षमा करुनी घेतले म्हणोनी सांगे वृत्तांत मातेसी. ऐसा ईश्वर प्रसन्न झाला प्रदोष पूजा ऐसे फळ श्रीपाद सांगती तये वेळा तया विप्र स्त्रियेसी. तुझे मनी असेल जरी होईल पुत्र मजसरी संशय सांडुनी निर्धारी शनी प्रदोषी पूजी शंभू. ऐसे म्हणोनी श्रीपादराव चक्रवर्ती भोळा देव विप्रस्त्रियेचा पाहुनी भाव प्रसन्न होत तयावेळी. बोलावूनी तिचे कुमारकासी हस्त ठेविते मस्तकेसी ज्ञान जाहले तत्काळेसी त्रिवेदी झाला शास्त्रज्ञ. वेदशास्त्रादी तर्कभाषा म्हणता झाला अतिप्रकाशा विस्मय झाला असमसहासा विप्र म्हणती अति आश्चर्य. विस्मय करोनी विप्र म्हणिता म्हणे ईश्वर निश्चित कार्यकारण अवतार होत आला नरदेह धरुनी. पूर्वजन्मीचे पुण्यार्जित जोडले हे निश्चित जो भेटला श्री गुरुनाथ म्हणून नेमिले क्षणा क्षणा. म्हणे ईश्वर तुची होशी पूजा करीन मी तुझ प्रदोषी मिथ्या नव्हे तुझिया वाक्यासी पुत्र व्हावा तुझ ऐसा. ऐसा निश्चय करोनी पूजा करीतो नित्य येऊनी प्रदोष पूजा अति गहनी करी श्रीपादरायासी. पुत्र झाला तिचा महाज्ञानी वेदशास्त्र संपन्नी पूज्य झाला अति गहनी सर्वाहुनी अधिकता. विवाह झाला मग तयासी पुत्र पौत्री नांदे हर्षी श्री गुरुकृपा होय जासी ऐसे होय अवधारा.
ऐसा श्रीगुरु कृपावंत भक्तजना असे रक्षित एक शिष्य एकचित्त नामधारका श्रीमंत. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी परियेसी समस्त. भक्त हर्षी म्हणे सरस्वती गंगाधरू. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्ध नामधारक संवादे शनिप्रदोष महात्म्य कथन नाम अष्टमाध्याय संपूर्ण. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.